पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये गोंधळ घालणारा कार्यकर्ता हा राशपचा असल्याचं समजतंय. किरण सानप असं गोंधळ घालणाऱ्या या कार्यकर्त्याचं नाव आहे. किरण सानप राशपच्या I T सेलचा पदाधिकारी आहे. कांद्यावर बोला म्हणून घोषणाबाजी किरण सानपने केली होती. किरण सानप हा राशपचा I T सेलचा पदाधिकारी आहे. किरण सानप शेतकरी चळवळीमध्ये गेली अनेक वर्ष काम करतोय. नाशिकमधल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये गोंधळ घालणारा कार्यकर्ता हा राशपचा असल्याचं समजतंय.
लेकिन
असो, आमचे सहा हजार परत घ्या, आमच्या मालाला भाव द्या, आमच्या मालाला भाव द्या, आमचे सहा हजार परत घ्या, शेतकरी सन्मान योजनेचे सहा हजार परत घ्या.
अब ये सारे पुराने एजेंडे उसको लागू करने पर तुले हुए। बाबा साहब आंबेडकर
मोदीजी कांद्यावर बोला, मोदीजी कांद्यावर बोला, कांद्यावर बोला, कांद्यावर बोला, शेतकरी विरोधी सरकार.
धर्म के आधार पर आरक्षण के खिलाफ, लेकिन उन्होंने।
संबंधित व्यक्ती जर ठराविक राजकीय पदावर काम करून अशा प्रकारे प्रसिद्धीसाठी करत असेल तर हे लोकशाहीमध्ये बसत नाही. तुम्ही विरोधक आहात तर विरोधकांनी विरोधकाचं स्टेज वापरलं पाहिजे, ही मात्र कुठेतरी विरोधकांनी भूमिका लक्षात घ्या. अशा प्रकारच्या प्रसिद्धीसाठी हे व्यासपीठ मुळीच नाही. याचा अर्थ तुमच्याकडे लोक भेटत नाहीये, तुमच्या व्यासपीठावर लोक येत नाहीये, तुमच्या पुढे जनता येत नाही, तुमच्याकडे जनतेने पाठ फिरवली आहे, म्हणून तुम्ही इथे येऊन तो प्रश्न विचारतायत.